महाराष्ट्रातील amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शहरात पुन्हा एकदा घरफोडीच्या घटनांनी नागरिक भयभीत झाले आहेत. एका रात्रीत चोरट्यांनी दीड ते दोन लाख रुपयांची रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहेत, ज्यामुळे नव्याने रुजू झालेल्या पोलीस निरीक्षकांसमोर एक मोठे आव्हान उभे राहिले आहेत.
नांदगाव खंडेश्वर शहर गेल्या काही महिन्यांपासून चोरीच्या घटनांनी त्रस्त आहे. मध्यरात्री शहरातील पत्रकार सागर सव्वालाखे यांच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. त्यांच्या घरातून दीड ते दोन लाख रुपयांची रोकड आणि सोन्याचे दागिने घेऊन चोर पसार झालेत. सविस्तर माहितीनुसार शहरातील गजानन नगर परिसरात गौरव वितोंडे, सतीश पटेल आणि डॉक्टर बनसोड यांच्या घरांमध्येही चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. तर पत्रकार सागर सव्वालाखे यांचे घर फोडून रोकड आणि दागिने लक्ष्य करून पळविलेत. या घटनेमुळे छोरिया नगर आणि गजानन नगरमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नऊ जून रोजी मध्यरात्री अडीच ते तीन वाजताच्या सुमारास गजानन नगर आणि छोरिया नगरात दोन ठिकाणी घरफोडी झाली आहे. चोरट्यांनी कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला आणि बेडरूममधील गोदरेज कपाटातून रोकड, चांदीचे दागिने आणि सोन्याची अंगठी असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. पोलिसांच्या हाती काही सीसीटीव्ही फुटेजही लागले आहेत. या प्रकरणी नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदगावचे पोलीस निरीक्षक किरण आवटे आणि पोलीस उपनिरीक्षक तुळजेवार यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून श्वान पथकाचीही मदत घेण्यात आली आहे. पोलिसांनी लवकरच चोरट्यांना अटक करण्याचे आश्वासन दिले आहे. चोरटे सर्राईत असल्याने त्यांनी चोरी करताना कोणालाही संशय येऊ दिला नाही. यामुळे नागरिक मागणी करीत आहेत की पोलिसांनी मुख्य रस्त्यांबरोबरच निवासी भागातही रात्रीची गस्त वाढवावी आणि घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात.
नांदगाव खंडेश्वरमधील या घटनांनी पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे. नागरिकांची सुरक्षा आणि शांतता राखण्याकरिता पोलिसांना आता अधिक सतर्कता दाखवावी लागणार आहे.